मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नव्या ब्लॉगमध्ये. माझा घसा बिसा वाईज बसलाय आणि आता मी चाललोय मिठाचा पुडा आणि सायकल येऊन नाही चाललो मी. ह्याच्या पैसे नाही घेतलं, मी ना पैशाचं मिठाच्या पुड्याला चाललोय. घेतलेत आता पैसे, चाललोय आता इथनं मधनं शाळेतनं. इथंच पिकअप लावली. आता बबनी म्हणली येते म्हणून थांबलोय, नाहीतर मी चाललेलोच दुकानात. आणि आवाज बिवाज येतोय तुम्हाला, आता जाताना दाखवतो काय चालू आहे. आता आली ही बबन, चाललोय आता आम्ही. आम्ही चालतच चाललोय. आणि मी सायकल शंभ्यापाशी द्यायला दिलेली, ती न्यायला द्यायला आली बघते. नादलोय आता शाळेच्या पुढं. आणि आमच्या इथं असा टाईम भेटला का नाही मधनं आधनं, कोण थकत नाही, सगळी गोट्याच्या डावावर तुटून पडते ती. बघितलं ना, बारीकपासून सगळी मोठ्या पण खेळत होते. आणि शंभ्या फुटून आलं त्याला. थांबा, आता उजेड दाखवतो तुम्हाला. हे इथल्या दुकानात हे बघा, नाईट विजन, म्हणजे नाईट विजन नाही, डे विजन आहे हे. नाईट विजन कसं चकाकतंय सगळं, रात्रीचं पण अंधारात दिसतं. रस्त्यावरून गाड्या बिड्या चालल्या त्या. आम्ही चाललो एका कडून आपलं. आणि ह्या बारीक पोरं आहेत ना, ती इथं खेळत बसले ती, नाहीतर त्यांना वाटतंय काहीतरी लय लांब चाललं. तर अजून आपलं फॉलोअर जादा नाही, सबस्क्रायबर त्याला कालांतरानं. आणि त्यांना गोटे खेळताना पुंगाळ कळत्याल ना, कळते करत्याल ना मोठी, म्हणून ते पुंगाळ म्हणजे जल काय सगळ्या गोट्या घे जातील त्यांच्यात, म्हणून ते बारीक पोरं गोटे खेळायला जाय नाहीत. इथं आहेत माणसं राहायला. आणि शर्टांना बघ कसं काय लटकवून ठेवले, वाया जाऊ नये ना म्हणून. भेटू डायरेक्ट दुकानात गेल्यावर. हा का? इथनं लागलोय रस्त्याला, इथनं चढतो. भेटू आता दुकानापाशी भेटू.
क्रॉप करायला लागेल.
क्रॉपच करावा. आणि आलोय आता दुकानापाशी, चाललोय आता. घेतलंय मिठाचा, मला वाईच खायला बियायला. हे बोबणी आहे सोबत माझ्या. चाललोय आता, गाड्या बिड्या जातात रस्त्यानं. आवाज येतोय.
गाड्या जाताना आहे ना, नीट लक्ष ठेवायचं.
का?
दगडावर लागते ते उडून.
मला तर असं वाटतं शाळेत नाही एखादा दगड उडून लागल ट्रकाच्या टायरानं मोठा. भेटू आता डायरेक्ट घरी पोचल्यावर. हे पिल्लाच्या पायात दूर बिर अडकली तर म्हणून ते आलोय मी डायरेक्ट घरी आलो.
मीच टाकते ना कशी पण तीच असते.
अशी केस अडकलेली हे बघ पिल्लाच्या.
पोचलोय आता घरी. इथं संस्कृत आपण आहे. मी चाललोय आता घरात. येतला तर बाबा बसलेत. मी आता चाललोय असंच रानात. चिंच दिसलं का नाही म्हणून माझा विचार बदललाय. मी रानात जाता जाता चाललोय आता. तर आणि मस आहे आणि गय आहे.
चिंचा दाखवू नको, चोराय बिराय येते तुमच्या शाळेतली पोरं.
चिंच काढल्या.
चिंचा चोरल्या.
खाली लिहायचं चिंचा चोरल्या दुसऱ्यांच्या.
हा, चोरल्या म्हणायचं, कळलं का? टाकतच नाही.
रानात जायचा विचारच रद्द करून टाकला. चिंचा काऊन आहे तसं माघारी आलं. चाललो चांगलं रानात पण दिसलं आहे. ये क्या हो रहा है? ये नीलम घर झाड़ रही है और मेरे एक हाथ में फोन है और ये साइकिल नहीं रुक रही है. मैं तड़पड़ जाऊंगा किधर तो पडीन तडपडीन. हे आले माघारी घरी आता. आणि बघा तिची पिल्ल देऊन टाकली आम्हाला. आम्हालाच म्हणतोय कुणा कुणाला की बघा कशी बसते कुठं पण. आणि हिची एक खासियत आहे, अशी कशी पण टाकली ना किती वर टाकलं तरी सरळ पडणार. बघायचे का? वन ही बघा सरळच पडलं. पप्पा आले तर पप्पा गेलेलं मार्केटला, गेलेलं मार्केटला. ही रताळी एवढे आणल्यात, रायबोर केळं, मेथी, शेवग्या शेंगा बिंगा आणल्या त्या. पप्पा सकाळी गेलेलं, आत्ताशी माघारी आल्या. तर व्लॉग इथे संपला. व्लॉग आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाचं व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.